फक्त ठाकरे बंधू फोकस झाले तर काँग्रेस आणि NCP नाराज होऊन स्वतःचा उमेदवार उतरवतील, तर विरोधी मतांचं विभाजन होऊ शकतो आणि त्याचा थेट तोटा दोन्ही ठाकरे बंधूंच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या विजयाच्या कॅम्पेनवर होऊ शकतो. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि NCP असे चार जण म्हणजे राज ठाकरे प्लस मविआ एकत्र लढले तर BJP plus शिंद्यांची शिवसेना यांना महानगरपालिकेत, मुंबई महानगरपालिकेत खूप कठीण परिस्थितीचा सामना करावा लागेल. पण जर फक्त ठाकरे बंधू लढले तर मराठी मतांचा जोरदार फायदा होईल, पण भाजपला हरवण्यासाठी गैरमराठी मतदारांमध्ये खूप मोठं काम करावं लागेल. राहुल गांधी आणि काँग्रेसला पूर्णपणे दूर ठेवल्यास मुंबई महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे बंधूंना बहुमत मिळवणं अवघड होऊन जाईल, पण 100+ जागा मिळवायचं ध्येय असेल तर ते शक्य आहे. मित्रांनो.